सो हे सगळं जेव्हा आम्हाला स्क्रिप्टमध्ये दिसलं तेव्हा आम्ही म्हटलं की का नाही करायची ही गोष्ट. सो म्हणून आम्ही ही गोष्ट करायला ठरवलं.
कमाल. कमाल.
ती काय करते, तिच्या आयुष्यातली बाकीची नाती कोण आहेत, ती कशी येतात, त्यांच्याबद्दल तिला काय वाटतं, ह्या सगळ्याची तिच्यासाठीची गोष्ट म्हणजे Bin Lagachi Gosht.
कमाल.
सो मला ह्या एका कॅरेक्टरमध्ये खूप कॅरेक्टर्स करायला मिळत आहे. दोन वेगळ्या पिढ्यांची गंमत या सिनेमात पाहायला मिळेल असं मला वाटतंय. आम्ही एकमेकांचंच काउन्सिलिंग करत असतो, <laughs> आम्हाला वेगळीकडे तिसऱ्याकडे जाऊन अजूनपर्यंत काउन्सिलिंग करायची वेळ आहे.
पाहिजे.
सो त्यांनीच ते चांगला पदार्थ तयार होतो असं मला वाटतं.
कमाल.
ऑनस्क्रीनमधला Saket is the most fun and the cutest.
खरंच.
एक चांगला गोड फॅमिली फिल्म अशी ही फिल्म आहे. सो प्लीज बघा चित्रपटगृहात जाऊन.
कुठलेही किंतु परंतु मनात न बाळगता आमच्यावरती जे प्रेम आजपर्यंत केलंय तेच चित्रपटगृहांमध्ये सुद्धा नक्की करा.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं फिल्मी वुमनियामध्ये. Bin Lagachi Gosht हा चित्रपट येत आहे. प्रिया आणि उमेश आपल्यासोबत आहे. खरं तर मंडळी, मनापासून thank you म्हणायला पाहिजे या दोघांना, कारण की 14 वर्षाचा नाही पण 12 वर्षाचा तरी वनवास यांनी आपल्याला दिला आणि संपवला आणि लगेच आत्ता मोठ्या पडद्यावर दोघांची जोडी येत आहे. एकंदरीत प्रियाकडे जाते, जेव्हा पहिल्यांदा तुझ्याकडे ही भूमिका आली किंवा सांगितलं की उमेश सोबत काम करायचं आहे, तर काय वाटलं किंवा काय फिलिंग्स होत्या?
One of the reasons why <laughs> I said yes. म्हणजे ऑफकोर्स सिनेमा छान आहे, गोष्ट आहे मस्त, आदित्यबरोबर आधी काम केलंय, पुन्हा एकदा करायला मिळणार आहे, ऑल this was true. पण आम्ही एकत्र सिनेमा करण्यासाठी गोष्टी वाचत वाचत होतो, प्रयत्न करत होतो आणि अशी शक्यता जेव्हा दिसली की आता ह्या सिनेमात आपल्याला एकत्र काम करायला मिळणार आहे, तर मी लगेच हो म्हटलं.
कमाल. उमेश, तुझा काय रिस्पॉन्स होता? मला सांगितलं की एका डिनर टेबलवर हे सगळं ठरलंय म्हणून आदित्य घरी जेवायला आला होता आणि मग त्याला वाटलं की नाही, की हेच व्हायला पाहिजे त्या.
Lunch table, dinner, lunch lunch lunch.
हां, ॲक्च्युली जसं मी म्हटलं तसं, तू जसं म्हणालीस तशी 12 वर्षांची गॅप गेली. त्यातली पहिली काही 3-4 वर्ष आम्ही ठरवून घेतली होती, कारण सतत तोपर्यंत एकत्र काम करत होतो, तर सतत एकत्र नको काम करायला, जरा गॅप घेऊया, नाहीतर आपल्यावर शिक्का बसेल, हे दोघं एकत्रच करतात, नाहीतर करणार नाहीत कामं, त्यामुळे हिला विचारायचं असेल तर तो पण येईल काम करायला, असं नको व्हायला, म्हणून आम्ही ठरवलं जरा गॅप आहे. म्हणजे जरा गॅप मोठीच झाली, कारण हे आमच्या लक्षात आलं नव्हतं. तेव्हा आम्हाला वाटलं आपण तयार म्हणून की लगेच सगळं तयार होईल, पण जरा जास्त वेळ लागला. मध्ये कोविड पण आला, त्याच्यातही वेळ गेला. पण मला वाटतंय आदित्यने ही जी आम्हाला स्क्रिप्ट ऐकवली ते आम्हाला इंटरेस्टिंग वाटली, गोष्ट म्हणून, त्यातली कॅरेक्टर्स म्हणून, आणि डॉक्टर गिरीश ओक, निवेदिता सराफ यांसारखे लेजंड्स आपल्याबरोबर काम करणार आहेत आणि एक वेगळा एक्सपिरियन्स येईल. कारण काय, आम्ही कलाकारांना वेगवेगळे अनुभव घ्यायला नेहमीच तयार असतो. काहीतरी एक्सप्लोअर करायला मिळतं, नवीन कॅरेक्टर्समध्ये काहीतरी एक्सप्लोअर करायला मिळतं, काहीतरी वेगळे विचार मांडायला मिळतात, त्याच्याबद्दल बोलायला मिळतं, वेगवेगळी नाती एक्सप्लोअर करायला. ह्याच्यात ना जर वरवर असं वाटत असेल लोकांना की ही Bin Lagachi Gosht म्हणजे आमची दोघांचीच ही गोष्ट आहे आणि ती कुठेतरी असं लोकांना वाटत असेल की अच्छा हे लिव्ह इन रिलेशनशिपला सपोर्ट करणारी गोष्ट आहे बहुतेक, तर तसं काही नाही आहे. टू बी व्हेरी फ्रँक, ह्यात खूप नात्यांवरती भाष्य केलं जातं, वेगवेगळ्या नात्यांच्या पैलूंवरती बोललं जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं की आपल्याला जसं एक गोष्ट दिसते ती गोष्ट तशीच असते असं नाही. काही वेळेला आपल्याला त्याच्या मागची वेगळी गोष्ट कळल्यानंतर आपला पर्स्पेक्टिव्ह चेंज होतो आणि आपण नव्याने त्या गोष्टीकडे बघायला लागतो, आपले डोळे उघडतात. सो माझ्या मते असे अनेक मुद्दे जे खरं तर आपल्या म्हणजे कंटेम्पररी गोष्ट आहे, आम्हाला तशा गोष्टी करायला खूप आवडतात. सो हे सगळं जेव्हा आम्हाला स्क्रिप्टमध्ये दिसलं तेव्हा आम्ही म्हटलं की का नाही करायची ही गोष्ट, सो म्हणून आम्ही ही गोष्ट करायला ठरवलं.
कमाल. कमाल. प्रिया, आम्ही जरतरची गोष्ट बघितली आहे, आता Bin Lagachi Gosht येते, तर यामध्ये तुझी भूमिका काय आहे किंवा तू कसं भूमिकेला पुढे नेलंय?
रितिका जे कॅरेक्टर मी करते ती आजची मुलगी आहे, आजच्या विचारांची, आजच्या काळाची आहे, माझ्याच वयाचं रेप्रेझेंटेशन साधारण असेल आणि तिचं आशयावरती प्रचंड प्रेम आहे. तिच्या काही अनुभवातनं ती काहीतरी एका निर्णयापर्यंत पोहोचली आहे, पण तिचं मत बदलतं का, का नाही बदलत, मग ती काय करते, तिच्या आयुष्यातली बाकीची नाती कोण आहेत, ती कशी येतात, त्यांच्याबद्दल तिला काय वाटतं, ह्या सगळ्याची तिच्यासाठीची गोष्ट म्हणजे Bin Lagachi Gosht.
कमाल. उमेश, तुझी भूमिका?
मी या Bin Lagachi Gosht या चित्रपटामध्ये खूप भूमिका करतोय, एकच नाही. असं वाटेल तुम्हाला एकाच भूमिकेत आहे मी, तर तसं नाही आहे. मी रितिकाचा प्रियकर आहे, मी कदाचित तिचा होणारा नवरा असेन किंवा असलेला नवरा असेन, किंवा मी कोणाचा तरी मुलगा आहे, सो ते कॅरेक्टर मी करतोय. शिवाय मी कोणाचा तरी कदाचित होणारा जावई आहे, त्यामुळे ते मी एक कॅरेक्टर करतोय. किंवा एक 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 असंही रिलेशन असतं की आपण जसे पेईंग गेस्ट असतात ना, तसे कदाचित पेईंग पॅरेंट्स पण असू शकतात.
हो.
सो माझ्या मते तशी एक काहीतरी एक वेगळंच रिलेशन ह्याच्यात तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो मला ह्या एका कॅरेक्टरमध्ये खूप कॅरेक्टर्स करायला मिळत आहेत, खूप वेगवेगळ्या नात्यांमधले कॅरेक्टर्स करायला मिळत आहेत. सो अशी गमतीशीर गोष्ट आहे.
कमाल. प्रिया, एकंदरीत शूटिंग सगळं फॉरेनमध्ये झालं आहे, तर भारतात शूटिंग करायचा अनुभवापेक्षा तुला परदेशात शूटिंग करायला काही कम्फर्ट किंवा काय जाणवलं का?
असं काही नाही आहे, कम्फर्ट काय माणसं सगळी तीच होती.
म्हणजे युजली असं म्हणतात की तिकडे पैसा वाचतो किंवा सगळ्या गोष्टी तिकडे छान होतात फॉरेनमध्ये शूटिंग केल्यानंतर, म्हणून विचारलं मी तुला.
ते पैसा वाचतो वगैरे तर निर्मात्याला माहिती, <laughs> ते आम्हाला नाही माहिती. आमच्यासाठी मी खरं सांगू का, ऑफकोर्स आता आपण सगळेच अशा स्टेजला आलोय की वाव, मला या चित्रपटाचं शूटिंग करायला लंडनला मिळणार म्हणून कोणी चित्रपट स्वीकारलेला नाही. त्या चित्रपटाच्या गोष्टीची गरज होती की ते कपल भारताबाहेर राहणारं असावं म्हणून ते तसं झालं आणि फक्त म्हणूनच मला त्याला हो म्हणावं असं वाटलं. म्हणजे जर हे असं असतं की तिथे जसं तू म्हणलीस तसं त्याचं निर्मात्यांना माहिती असेल, स्वस्तात सिनेमा होतो म्हणून तो लंडनला शूट करूया, असं जर असतं तर मग मी सिनेमा नसता केला.
हां. अजून एक प्रश्न होता. प्रश्न म्हणजे आदित्य सर बोलले की आमच्याकडे 20-25 लोकांची टीम होती. प्रियाने भूमिका तर केलीच आहे, पण त्याच्यासोबत सोबत BTS वगैरे पण शूट केला आहे सगळं, बिचाऱ्यांनी खूप मदत केली आहे. तर तो सगळा कॉन्टेंट आम्हाला कधी बघायला मिळेल
आता हळूहळू माझ्या सोशल मीडियावर.
तुझ्या सोशल मीडियावर?
हां, मी सगळं टीमनी माझ्याकडे जे होतं ते सगळं मटेरियल घेऊन टाकलं, त्याच्यामुळे आता ते पण टाकतील काय माहिती.
अरे वा, ब्लॉगर दिदी म्हणायला हरकत नाही मग तुला याच्यानंतर पुढे. परत उमेशकडे जाते की गिरीश सर आहे, निवेदिता मॅम आहे, यांनी खूप छान छान काम केलं आहे. तुझा अनुभव कसा होता दोघांसोबत काम करण्याचा?
Mind blowing. म्हणजे डॉक्टर गिरीश ओकांना मी अगदी माझ्या मी लहानपणी मी छंद म्हणून जेव्हा नाटक करत होतो तेव्हा ना माझ्या आईबाबांनी नाटकं बघायला पाहिजेत, बघ बाकीची नाटकं कशी असतात. सो त्या काळातलं मी पहिली काही नाटकं बघितली होती ना, त्यातली 2 नाटकं ही डॉक्टर गिरीश ओकांची होती. सो म्हणजे माझ्यावरती कधीपासनंचा पगडा आहे त्यांच्यावरचा, म्हणजे तेव्हापासनं मी त्यांना बघत आलेलो आहे. आणि ते सातत्याने नाटक करतात, मालिका करतात, चित्रपट करतात, ते सगळ्या माध्यमांमध्ये कामं करतात आणि ते सातत्याने चांगलं काम करत असतात. त्यांचं उत्तम टायमिंग आहे, ते इमोशनल सीन्स पण तेवढे छान करतात, एक परिपूर्ण ॲक्टर आहे. तसंच निवेदिताताईंना लहानपणापासून आपण चित्रपटांमध्ये बघत आलेलो आहे. वेगवेगळे जे हिट सिनेमे आहेत त्याच्यात निवेदिताताई असायचीच. सो मला असं वाटतं अरे वा, आपल्या अंगावर पडल्या सगळे <laughs> निवेदिता. गिरीश ओक म्हणाले हे काय बोलतोय हा, असं बघ त्यांचे एक्सप्रेशन्स आहेत आणि ते आले आपल्या अंगावर. हां.
I hope परत नाही या.
<laughs> अहो पण मी खरंच बोलतोय तुमच्याबद्दल. हां, तर मला असं वाटतं असे कमालीचे दोन अनुभवी प्रगल्भ लेजंड्स यांच्याबरोबर काम करायला मिळतं आहे. सो ह्याचा एक वेगळाच आनंद होता आणि तीच गंमत सेटवरती पण आली. मी प्रिया मगाशी म्हणाली सुद्धा एका इंटरव्ह्यूमध्ये की खरंच ना मराठी चित्रपटात असायला पाहिजे की नाही माहीत नाही, पण घरगुती वातावरण असतं सेटवरती बऱ्यापैकी. असं काही खूप प्रोफेशनल लोकं वागत नाहीत, कामापुरती नक्कीच वागतात, प्रोफेशनल असतात, पण अदरवाईजचं वातावरण ना खूप घरगुती असतं की तुझं तू बसतोय, मी माझा मी बसतोय, असं असं काही नसतं. सगळे एकत्र मिळून मिसळून काम करतात, मजा करतात, खातात पितात. सो एक कुठेतरी अशा दोन आपले वडीलधारी माणसं आपल्या बरोबर आहेत, अनेक गोष्टीत आपल्याला सपोर्ट करतायत किंवा ते ना त्यांचा आवडणारी गोष्ट म्हणजे ते मोठे आहेत म्हणून सतत उपदेश करत नव्हते, ते अनेक गोष्टी आमच्या ऑब्झर्व पण करत होते, आम्हाला नकळत काहीतरी सांगून जात होते. सो माझ्या मते ना एक खूप दोन वेगळ्या पिढ्यांची गंमत या सिनेमात पाहायला मिळेल असं मला वाटतंय. सो ओव्हरऑल त्यांच्याबरोबर काम करण्याचा ना अनुभव एका शब्दात सांगायचा तर तो प्रसन्न होता.
वा. एकंदरीत आता नाही नाही नाही, सेम नाही बोलणार आहे मी आता.
आता मला सेम प्रश्न विचारू नको, कारण उमेशने खूप उत्तर दिलंय. <laughs>
आता टीजर आला, टीजर नंतर बऱ्याचशा लोकांनी रिव्ह्यू केले आहेत. रिव्ह्यू केला त्यांना मला काही म्हणायचं नाही आहे, पण एकंदरीत सगळ्यांचं असं म्हणणं आहे की पाश्चिमात्य संस्कृतीला प्रमोट करायसाठी हा चित्रपट येतोय किंवा असं बरंच काही काही ट्रोल होत आहे सोशल मीडियावरती. तर या ट्रोलकडे तुम्ही कसं बघता किंवा याच्यावरती काय उत्तर आहे?
सॉरी, आता चित्रपट येतोय त्यामुळे, पण मी नाहीतर खडसावलं असतं. आता थोडी मी प्रेमळ.
मग काय आला खडसायचं खडसाव ना, चित्रपट येतो म्हणून कशाला वेगळं बोलायचं?
<laughs> हा, म्हणजे असं चित्रपटाच्या प्लॅटफॉर्मवर बरं नाही वाटत असं बोलणं, पण माझ्याशी असं वैयक्तिक कोणी ट्रोल केलं असतं तर मी खडसावलं असतं ह्यासाठी, कारण माझ्या मते आपण खूप पटापट निर्णयापर्यंत पोचतो काही गरज नसताना. माझी तर दोन मतं आहेत <laughs> वैयक्तिकरित्या. खरं तर पाश्चिमात्य संस्कृतीचं आपण आचरण करतोय का वगैरे वगैरे हा खूप पुढचा मुद्दा झाला. माझ्या मते कुठल्याही कारणाने नातं तुम्हाला आयुष्यात कसं पाहिजे हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न त्यांना त्यांचा त्यांचा सोडवू द्यावा. तुम्ही त्यांच्या नातेसंबंधांवरती जजमेंट पास नका करू. तुम्हाला लग्न करायचं तुम्ही करा, तुम्हाला नाही करायचं तुम्ही नका करू. हॅव्हिंग सेड that, चित्रपटाबद्दल जर आपण बोलायचं झालं तर हा चित्रपट कुठल्याच गोष्टीचं समर्थन करत नाही. चित्रपटातनं कुठल्याही प्रकारे आम्ही असं नाही म्हटलं की तुम्ही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहा. जसं मी म्हटलं तसं प्रत्येक माणसाचं कुठलं तरी वागण्याचं पाऊल उचलण्यासाठीचं काहीतरी कारण असतं आणि जसं उमेश म्हणला तसं नाण्याच्या दोन बाजू असतात.
बरोबर.
सो आपण काहीतरी एक वागतोय, आपल्याला आपल्या डोक्यात तयार झालेल्या संकल्पनांमधनं माणसांच्या, पण तेच योग्य असेल असं नाही. पण आता सगळं मी आत्ताच सांगितलं तर मला चित्रपटाची गोष्टच सांगायला लागेल, मग तुम्ही जाऊन थिएटरमध्ये बघणार काय? तर Bin Lagachi Gosht ही अत्यंत प्रेमळ आणि आपलेपणाची नात्यांची गोष्ट आहे. आम्ही कुठल्याच तुमच्या सामाजिक भावनांना दुखावलं जाईल असं कुठलंही विधान या चित्रपटातनं होत नाही. त्यामुळे चित्रपट जाऊन बघा आणि मग मला सांगा की तुम्हाला चित्रपटाबद्दल काय वाटलं. मग तुमचे रिव्ह्यूज मी परत एकदा वाचेन.
कमाल. एकंदरीत आता आम्हाला Bin Lagachi Gosht 12 सप्टेंबरला दिसणार आहे, पण तुम्ही on screen off screen hit जोडी आहात. सध्या बघायला गेलं तर मॅरेज हा जो कॉन्सेप्ट आहे याच्याकडे बघताना प्री मॅरेज काउन्सिलिंग, त्याच्यानंतरचं काउन्सिलिंग हा खूप जास्त ट्रेंड चालला आहे मार्केटमध्ये. पण तुमच्या वेळेस तसं काही नव्हतं आणि आता तुमच्या पण लग्नाला बरेच वर्ष झाले आहेत, तर ते कसं काय समोर गेलंय आणि कसं तुम्ही ते जपून ठेवलंय?
तुलाच विचारलाय का प्रश्न?
दोघांनी उत्तर द्यायचंय. <chuckles>
हा, म्हणजे आम्ही काही असं काही केलं नाही आहे प्री मॅरेज काउन्सिलिंग वगैरे. आम्ही एकमेकांचंच काउन्सिलिंग करत असतो. <laughs> आम्हाला वेगळीकडे तिसऱ्याकडे जाऊन अजूनपर्यंत काउन्सिलिंग करायची वेळ आलेली नाही आहे. प्री मॅरेज पण नाही, आफ्टर मॅरेज पण नाही, अजून तरी नाही आली आहे, पुढचं माहिती नाही.
पण I think प्रत्येकावर आहे ते. आता म्हणजे मला अनुभव नाही आहे ते प्री मॅरेज काउन्सिल, त्यामुळे मी त्याच्यावर बोलणं योग्य नाही की काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे.
तुमच्या वेळेस ते नव्हतं, तर मग ते आत्ताची गरज पडते ते वेगळा प्रश्न, पण तुमचं कसं छान रिलेशन फुललं?
हां, नव्हतं.
असे तीन जर गोष्टी विचारायच्या असेल की नात्यात काय असायला पाहिजे तर?
मला ना हे खूप वाटतं, म्हणजे आमचं नातं छान आहे, आम्ही एकमेकांशी छान वागतो, आमचं मस्त जुळलं आहे, आम्ही एकमेकांना सांभाळून घेऊ शकतो, सपोर्ट करतो, एकमेकांना स्पेस देतो. पण आमच्यातही यथेच्छ भांडणं होतात, खूप वाद होतात, एकमेकांचं तोंड बघू नये असं वाटतं, असं सगळं आमच्यातही होतं. ओके, एखादं नातं टिकवून ठेवायचंय का, त्याच्यासाठीची एक गोष्ट तुमच्यात लागते त्या नात्यामध्ये, ती जर असेल तर तुमचं नातं टिकून राहतं. पण मला असं वाटतंय की म्हणजे जे आम्ही जरतरची गोष्ट या नाटकातनं पण सांगण्याचा प्रयत्न केलाय की सगळं सर्वस्व बहाल करून आपलं सगळं स्वत्व बाजूला टाकून फक्त एक लग्न टिकवण्यासाठी माणसांनी अट्टहास करत राहावा अशा मताची मी तरी नाहीये. मी खूपच जास्त व्यक्ती स्वातंत्र्याला रिस्पेक्ट करणारी आणि आदर देणारी मुलगी आहे. पण ह्याचा अर्थ असा नाही <laughs> की मला लग्न मोडायला पाहिजेत लोकांची. काय आहे, काळ बदलतो, माणसं बदलतात, खूप लोक वेगवेगळ्या शहरांमधनं येऊन वेगवेगळी राहतात, एकटी राहतात, त्यांचे आई-वडीलही त्यांच्याबरोबर राहत नाहीत, त्यांना त्यांचा एकटेपणा असतो, प्लस वर्क प्रेशर असतो, खूप इतर गोष्टी असतात ज्या तुम्हाला सोशली कल्चरली भेडसावत असतात. या सगळ्यात तुम्हाला एक नातं टिकवण्याचं पण प्रेशर असतं. अशा वेळेला तुम्हाला जर चांगला पार्टनर मिळाला आणि तुमचं जुळलं तर ग्रेट, पण नाही जुळलं तर त्या कोणत्याही दोन व्यक्तींवरती त्याचा दोष यावा असं मला नाही वाटत. सो थोडीशी, जसं आम्ही म्हणतो चित्रपट चालणं आणि करिअर होणं याच्या थोडीशी नशिबाचीही साथ लागते, तसं लग्न या गोष्टीसाठी थोडी नशिबाची साथही लागते. तुला वाटतं की नाही? म्हणजे you have to make it work, but you also have to be lucky to find a good partner ना इन the first place.
कमाल. मला तुला विचारायचं की मॅरेज जर एक रेसिपी असेल तर कुठले तीन इन्ग्रेडियंट टाकायलाच पाहिजे त्याच्यात किंवा ते असायलाच पाहिजे?
मॅरेज ही जर रेसिपी असेल तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं पहिलं इन्ग्रेडियंट आहे रिस्पेक्ट. दुसरं इन्ग्रेडियंट आहे आपल्या समोरच्या पार्टनरच्या आनंदात आपला आनंद मानणं नाही तर असणं, असं मला वाटतं. हे सेकंड. आणि थर्ड I think space देणं किंवा प्रेम, हे सगळं आलंच. ह्या बाकीच्या बेसिक इन्ग्रेडियंट्स आहेत. सो अशा खूप लागतात. पेशन्स असावा लागतो तुम्हाला. आणि तुम्हाला ना मला असं वाटतंय 2-4 गोष्टी पटत नसल्या तरीसुद्धा बाकीच्या गोष्टींची जर पॉझिटिव्हची ताकद जास्त असेल ना तर त्याच्यात काही माल मसाला असा काय म्हणतात की गरजेचा नसला तरी फक्त स्वाद यायला थोडं तिखट मिरची पण असायला लागते.
टाकायला पाहिजे.
सो त्यांनीच ते चांगला पदार्थ तयार होतो असं मला वाटतं.
कमाल. तुझ्यासाठी एक रॅपिड फायर आहे, हा इंटरव्ह्यू मधलाच आहे.
माझ्यासाठी? अच्छा,
तर प्रियासोबत शूट करणं कम्फर्ट की चॅलेंज? रॅपिड फायर आहे.
चॅलेंज नसेल तर मजा नाही येणार, त्यामुळे चॅलेंज.
I thought you will say comfortable challenge.
नाही, पण मग ते डिप्लोमॅटिक उत्तर, मला सतत डिप्लोमॅटिक म्हणतात, मी दोन्ही उत्तरं देतो म्हणून.
ओके. एक प्रश्न असा आहे की मॅरेज शिवाय रिलेशनशिप तुमच्यामध्ये सेफ की रिस्की?
काय काय काय
मॅरेज शिवाय रिलेशनशिप म्हणजे लिव्ह इन वगैरे असणार की ते सेफ आहे की रिस्की आहे?
ते त्या दोन व्यक्तींवर अवलंबून आहे.
मॅरेज सुद्धा सेफ आणि रिस्की दोन्ही असू शकतं बाबा. काय बोलताय?
<laughs>
सिनेमा सेटवरचा तुमचा फेवरेट को स्टार जो तुमचा स्नॅक पार्टनर होता, म्हणजे खादाड खादाड पार्टनर, हा या ह्याच्यावरचा.
ह्या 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 ह्याच्यातला आदित्य.
<chuckles>
<laughs>
One word for Priya's acting.
ह्या सिनेमातली की अदरवाईज?
आतापर्यंतची भरपूर काम केलंय.
हार्ड वर्किंग आणि काय म्हणतात त्याला, काय अगं तो त्याला काय शब्द आहे, सरप्राईज करणारं, अनेक वेळा सरप्राईज करतेस, हार्ड वर्किंग आणि इन्स्पायरिंग.
कमाल. मॅरेजबद्दलची तुमची वन लाईन फिलॉसॉफी काय आहे?
मॅरेजबद्दलची वन लाईन फिलॉसॉफी, प्रेम करा, एकमेकांना त्यांना हवं तसं जगू द्या आणि प्रोत्साहन द्या, एनकरेज करा.
ओके.
एकत्र राहूनसुद्धा इंडिव्हिज्युअल आपलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी सहकार्य करा, मदत करा, आनंदी राहा, स्वतः आनंदात जगा, इतरांना आनंदात जगू द्या. आणि माझ्या मते दोन इंडिव्हिज्युअल इंडिपेंडंट व्यक्ती एकत्र मिळून आयुष्याचा आनंद घ्या.
कमाल. आता प्रियासाठी पण रॅपिड फायर आहे. कॉफी डेट की लॉंग ड्राईव्ह उमेश सोबत?
दोन्ही.
रॅपिड फायर आहे. अगं सांग ना, लॉंग ड्राईव्ह करता करता कॉफी पीत जायचं, कॉफी पितेच असते.
हां, कॉफी मी सारखीच पिते.
वा वा.
लॉंग.
ऑन स्क्रीन Umesh Kamat की रिअल लाईफ Umesh Kamat, यामधले who is more fun? Fun कोण आहे?
फन.
हां,
छान उत्तर देऊ का? थोडं थोडं डिप्लोमॅटिक पण आहे.
चालेल चालेल,
ओके. ऑन स्क्रीन मधला Saket is the most fun and the cutest.
खरंच.
पण रिअल लाईफ मधला उमेश मला जास्त आवडतो,
ओके. रोमॅन्टिक फिल्म बघ.
कारण तो जास्त कॉमेडी करतो.
ओके. रोमॅन्टिक फिल्म की कॉमेडी फिल्म काय बघायला आवडतं आणि काय करायला पण आवडेल?
Rom com, romantic Comedy.
romcom.
हो.
कमाल. Love without marriage, sorry, हां, मॅरेज विदाउट लव्ह याच्याबद्दल काही बोलायचं असेल तर?
Marriage without love
Marriage without love
असं कसं असेल? Marriage
हां, arrange marriage,
is nothing.
no marriage.
no marriage.
हां, is nothing.
Same प्रश्न तुला पण, मॅरेजबद्दलची जर तुझी वन लाईन फिलॉसॉफी असेल तर ती काय असेल?
वेगळी फिलॉसॉफी द्या, माझी कॉपी करू नको.
तुझी आठवतच नाही मला. मॅरेजबद्दलची फिलॉसॉफी I think तुम्हाला फक्त एकमेकांबद्दल आदर, प्रेम वाटायला पाहिजे, रिस्पेक्ट, प्रेम. आणि हां, I agree, you should help each other in growing individually.
कमाल.
म्हणजे दोघांनाही आपापली व्यक्तिमत्व वैयक्तिकरित्या मोठी करण्यासाठी तुम्ही आणि तुमच्या लग्नाच्या नात्यानी खतपाणी घातलं पाहिजे, म्हणजे समृद्ध केलं पाहिजे ते.
छान. एकदा काय अपील करशील Bin Lagachi Gosht या चित्रपटासाठी?
12 सप्टेंबरला चित्रपटगृहामध्ये Bin Lagachi Gosht येतोय. आम्ही खरंच खूप वर्षांनी चित्रपटगृहामध्ये पुन्हा एकदा तुम्हाला भेटणार आहोत. कुठलेही किंतु परंतु मनात न बाळगता आमच्यावरती जे प्रेम आजपर्यंत केलंय तेच चित्रपटगृहांमध्ये सुद्धा नक्की करा.
कमाल. कर कर, असं कसं मम म्हणून नाही चालणार.
म्हणजे मला वाटलं, हां, मला वाटलं हो, म्हणजे 12 सप्टेंबरला Bin Lagachi Gosht येते. Priya Bapat, Umesh Kamat, डॉक्टर गिरीश ओक, निवेदिता सराफ, छोट्याशा रोलमध्ये संजय मोने, सुकन्या कुलकर्णी अशी मस्त कास्ट असलेला असा हा चित्रपट आहे.
वा वा
आदित्य इंगळे यांनी डिरेक्ट केलेला आहे, नितीन यांनी प्रोड्यूस केलेला आहे. नितीन मध्ये अजून पण आहेत, सगळ्यांची नावं I think तुम्हाला कळतीलच. सो एक चांगला गोड फॅमिली फिल्म अशी ही फिल्म आहे. सो प्लीज बघा चित्रपटगृहात जाऊन. आणि तुम्ही जर चित्रपटगृहात जाऊन ही फिल्म पाहिली तर आम्हाला लगेच अजून एक फिल्म ऑफर होईल, कारण आमचा चित्रपट चालतो असं लगेच लोकांना वाटेल.
वा वा वा.
त्यामुळे मग आम्हाला चित्रपट ऑफर होतील, मग आम्हाला जास्तीत जास्त चित्रपट करता येतील आणि तुम्हाला जास्तीत जास्त चांगले चित्रपट पाहता येतील.
आणि वनवास मिळणार नाही, म्हणजे लगेलगेच हे तुमच्या भेटीला पण येतील. तर आदित्य सरांनी जसं म्हटलंय की नात्यांची गोष्ट जर अनुभवायची असेल आणि बघायची असेल तर 12 तारखेला जवळच्या चित्रपटगृहात जाऊन बघा Bin Lagachi Gosht.